नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं माझ्या ब्लॉग्समध्ये. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉग्समध्ये तुम्हाला दाखवायचं आहे एक वस्तू, म्हणजे एक झाड आहे आणि त्या झाडाला तुमच्याकडे काय म्हणतात हे पण तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं आहे. त्याच्यानंतर त्या झाडाचा उपयोग काय आहे, कशासाठी उपयोग केला जातो हे तुम्हाला मी आजच्या ब्लॉग्समध्ये दाखवणार आहे. तर मित्रांनो, ब्लॉग पूर्ण पाहायचा आहे तरच तुम्हाला त्याची माहिती भेटेल नेमकं काय आहे ते. आणि ब्लॉग पूर्ण पाहू, जो जो ब्लॉग पूर्ण पाहेल त्याला सर्व काही कळणार आहे आणि जो ब्लॉग मिस करणार आहे त्याला त्याची माहिती मिळणार नाही. तर ब्लॉग मित्रांनो पूर्ण पाहायचा आहे. तुम्हाला मी आता चांगल्या पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो, तुम्हाला हो जंगल दिसत आहे, तर ह्या साईडला तुम्हाला हे सर्व काही झाडी दिसतात. म्हणजे अशा पद्धतीने खूप झाडे आहेत ह्या बाजूला आणि तिकडेपर्यंत हे झाडे आहेतच आणि त्याच्या पुढे पण तिकडे पण खूप झाडे आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला मी दाखवतो. आणि त्याच्यानंतर ह्या साईडला म्हणजे ह्या साईडला खूप झाडं आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला मी ज्या झाडाची वनस्पती जी आहे त्याचा उपयोग मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, ब्लॉग पूर्ण पाहायचा आहे आणि तुम्हाला मी दाखवणार आहे कोणत्या झाडाचा उपयोग कशासाठी केला जातो ते ह्या ब्लॉग्समध्ये मी दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे. तुम्हाला मी आता दाखवणार आहे तिकडे जाऊन त्याचं काय काय उपयुक्त जे झाडांचे जे उपयोग आहेत ते मी तुम्हाला दाखवणार आहे आणि त्याचा उपयोग कशासाठी केला जातो हे पण तुम्हाला मी त्याची माहिती पण सांगणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, त्याला आमच्याकडे एरंड म्हणतात आणि तुमच्याकडे काय म्हणतात ते तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं आहे. आणि आता मी तुम्हाला त्याचा उपयोग पण सांगणार आहे. ते तुम्हाला दिसत असेल, हे मागं झाड आहे, ते तुम्हाला एरंडचं झाड दिसतं आणि ह्या लाईनला इकडे पण पुढे पण खूप झाडं आहेत आणि मागे पण ह्या साईडला पण खूप झाडे आहेत एरंडचे. खूप काही लोकांना माहीत आहे की एरंड झाड कोणतं आहे आणि तुम्हाला एरंड म्हणलं म्हणजे काय आहे ते पण तुम्हाला, कोणतं झाड आहे ते पण तुम्हाला 100% माहीतच असणार. पण मग ज्यांना काही माहीत नाही त्यांना मी दाखवतो आणि त्याचा उपयोग कशासाठी होतो आणि कशाचा उपयोग कशासाठी होतो ते तुम्हाला मी दाखवतो. तर मित्रांनो, व्हिडिओ फुल वॉच करा आणि त्या त्या झाडाची तुम्ही माहिती घ्या आणि कशासाठी काय उपयोग होतो ते पण तुम्ही जाणून घ्या ब्लॉग्समध्ये. तर मित्रांनो, हे तुम्हाला झाड दिसत असेल एरंड, हे एरंडीचे झाड आहे आणि तिकडे पण एक छोटंसं झाड आहे, हे पण एरंडीचंच झाड आहे. आणि तुम्हाला मी त्या बाजूला तिकडे घेऊन जातो आणि ह्या साईडला तुम्हाला मी घेऊन जातो आणि तिकडे आपल्याला जायचं आहे आणि तिथे जाऊन तुम्हाला एक एक वस्तूचा मी जानकारी देणार आहे, माहिती देणार आहे, कशासाठी उपयोग होतो ते तुम्हाला मी सांगणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ब्लॉग पूर्ण पाहायचा आहे. तर आता आपण ह्या ठिकाणी आलो आहोत मित्रांनो आणि तुम्हाला मी दाखवतो, हे आहे एरंडीचं झाड. तुमच्याकडे याला काय म्हणतात हे मला माहीत नाही.
तर मित्रांनो, आता मी तुम्हाला हे दिसतच असेल, खूप मोठे झाड आहे आणि ह्या साईडला ही रांगच आहे ना, ह्या रांगीलाच खूप म्हणजे खूप झाडं आहेत. तर तुम्हाला मी त्याच्यानंतर तुम्हाला मी त्याचा उपयोग सांगतो आणि हे कशासाठी आहे ते तुम्हाला मी सांगतो. तर मित्रांनो, त्याच्या आधी तुम्हाला मी हे दाखवतो. हे एरंडीचं झाड आहे. तुम्हाला हे पानांवरून काही तुम्हाला ह्या फळांवरून सर्व काही तुम्हाला समजत असेल की याला एरंड म्हणतात आणि तुमच्याकडे काय म्हणतात ते तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं आहे. तर तुम्हाला मी दाखवतो, हे जे आहे हे एरंड त्याला आलेले आहेत, हे फळं आहेत. आणि हे पहा मित्रांनो, हे फुलं आहेत आणि ह्या फुलानंतर ह्या फुलांचेच रूपांतर ह्या फळांमध्ये होते आणि हे फळामध्ये त्यांचं रूपांतर होऊन हे खूप मोठले त्याचं थोडे एवढले एवढले असे फळं येतात. आणि याचा उपयोग जे आहे, तर मित्रांनो, पहिलं तुम्हाला मी हे फळांचा उपयोग सांगतो. तर मित्रांनो, ह्या फळांमध्ये हे फळं आहेत आणि ह्या फळांमध्ये वाळून बिया असतात, म्हणजे साधारण एका फळामध्ये 4-1 बिया असतात आणि त्या बियांचा उपयोग वाळून त्या बियांचा उपयोग मालिश म्हणजे त्याचं ते बियांचं तेल केलं जातं आणि त्या तेलांचं आणि काही मशनीमध्ये पण तेल करतात आणि काही जण आपल्या साध्या कटोऱ्यामध्ये पण तेल करतात, जे गावाकडे असतात ते कटोऱ्यामध्ये पण तेल करतात. आणि त्या तेलाचे उपयोग जे आहे ते ज्यांना काही पाठदुखी, जे अंग दुखतं म्हणजे सूज येणे काही वगैरे अशा प्रकारचे काही ना काही आजार असतात, त्याला हे मालिश केली जाते आणि जी मालिश केली जाते त्यामुळे ते आजार बरे पण होतात. म्हणजे एकच आजारावर त्याचा उपयोग केला जात नाही आणि चमक भरते काही अशा पण वेगवेगळ्या आजाराला पण त्याचा उपयोग होतो. तर मित्रांनो, हे झालं पहिला उपयोग. आणि त्याच्यानंतर हे पान असतं आणि ह्या पानांचा पण उपयोग आहे आणि ह्या पानांचा एकदम म्हणजे चुरा करून आणि त्याचं पण रस करून आणि त्याचं पण पाणी काढलं जातं ठेचून ठेचून आणि ते पाणी गाळून पेल्याने मित्रांनो, हे यकृत जे असतं आपलं मधलं यकृत जे लिव्हर असतं ते पण बरं होतं. म्हणजे बरं होतं म्हणजे त्याचे आजार पण होत नाही, ते पण एकदम साफ असतं, एकदम चांगल्या पद्धतीने आपलं शरीर पण असतं. म्हणजे पोटदुखीचे जे आजार असतात ते आपल्याला होत नाही. अशा प्रकारचे जे साधारण आजार आणि काही काही अवघड पण आजार असतात ते आपल्याला होत नाही. हे एरंड म्हणजे खूप आयुर्वेदिक एक झाड आहे. तर मित्रांनो, त्याला तुम्ही साधारण जर म्हणाल तर हे साधारण झाड नाही, चांगल्या पद्धतीने औषधी झाड आहे आणि खूप चांगल्या प्रकारचे हे झाड आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचे ह्या एरंडचे उपयोग आहेत. तर मित्रांनो, ब्लॉग्स कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉग्समध्ये एवढंच. जय हिंद, वंदे मातरम.